CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
यवतमाळ माझा गाव उद्योग फाउंडेशनकडून हजारो महिलांची फसवणूक. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव, पुसद, उमरखेड तालुक्यात गाव माझा उद्योग फाउंडेशनच्या मीटिंगला पवन वानखेडे यांची आडवी दांडी. महाराष्ट्रातील 12 लाख ग्रामीण महिला उद्योजकांचा अन्न व कृषी प्रक्रिया समूह गाव माझा उद्योग फाउंडेशनसाठी पुसद, महागाव, उमरखेड तालुक्यात महिलांची फसवणूक होत असल्याचा आरोप. पवन वानखेडे, गाव माझा उद्योग फाउंडेशन नागपूर येथून पवन वानखडे हे येणार होते. 3 वाजताच्या मीटिंगला 6 वाजले तरी त्यांचा पत्ता नाही. त्यांनी या मीटिंगला दांडी मारल्याचं तेथील काही महिलांच्या लक्षात आलं आणि आपली या गाव माझा उद्योग फाउंडेशनमध्ये फसवणूक झाली की काय असं वाटू लागलं. एकीकडे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महिलांसाठी योजना काढून महिलांचा सन्मान करतायत आणि दुसरीकडे गाव माझा उद्योग फाउंडेशन सारख्या कंपन्या महिलांना लुटण्याचे काम करीत असल्याचं समोर आलंय. ज्या महिलांनी या कंपनीमध्ये आपले पैसे गुंतवले त्या महिलांना त्यांचे पैसे परत मिळणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी SK Shabbir, Mahagaon.
दिली आहे. आम्हाला सांगितलं होतं आज 1/2/2025मध्ये मीटिंग ठेवण्यात आली होती. पवनजी वानखेडे सर इथं अजून आलेले नाही आहे. 6 वाजले, सगळ्या महिला सकाळपासून आलेल्या आहेत.
कुठल्या कंपनीची मीटिंग होती?
गाव माझा उद्योग फाउंडेशनची.
कुठून चालते कंपनी?
त्याच्यामध्ये सांगितलं होतं की आम्हाला 6000 महिला करायच्या आहेत. आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन महिला केले, 1000 रुपये फी घेतली त्यांची सभासद म्हणून. त्याच्यामध्ये 60% महिलांना होतं आणि 40% गाव माझाला होतं. त्यांना असं सांगण्यात आलं की 6 महिन्यामध्ये जर काम चालू नाही झालं तर तुमचे पैसे तुम्हाला परत केले जाईल. नंतर आम्ही वारंवार 3-4 वर्ष झाले सर, माझी एवढीशी लहान मुलगी असताना मी काम केलं. नंतर म्हणते की तुम्हाला काढून टाकलं, तुमच्यावाला काही याच्यातनी हे नाही आहे म्हणते, सभासद म्हणून काही हे नाही आहे म्हणते, तुमच्यावाला काहीच रोल नाही म्हणते याच्यामध्ये म्हणते, तुमची लायकी काय आहे म्हणते. राजपाल दामोदर सरांनी असे म्हटले होते मागच्या वेळेस पण, कमल पाईकराव मॅडम पण म्हटल्या होत्या की माझ्याकडे फॉर्म देऊन दे म्हणे, पैसे देऊन दे म्हणे. मी 59,000 रुपये, 69,000 रुपये त्यांच्याजवळ दिले, ते काय भरल्या गेलेले नाही आहे. तर मी सरांना फोन केला की सर मला पावत्याची, मला बाया पावत्या मागत आहे महिला, तर मला पावत्या पाहिजे. तर त्यांनी मला 69,000च्या पावत्या दिल्या सर. आणि असे एकूण माझे 1.5 लाख रुपये गावमाताला पोचलेले आहे सर. तर महिलां तरी 15 पावत्याचे मी घरून पैसे परत केलेले आहे सर.
बाकीच्या पावत्या?
तेवढी माझी कॅपॅसिटी नाही आहे सर. आता मी महागावमध्ये जॉब करत आहे सर, चैतन्य CM.
द्यायच्या त्यांच्याकडून 100-200 महिला झाल्या की त्यांना काढून टाकायचं, नंतर अजून महिला उभ्या करायच्या सर. त्यांचं असं आहे सर. मग आम्ही कसं विश्वास ठेवणार सर यांच्यावर? आहे की नाही सर? महिला आहे म्हणतात, मग लायकी नाही तर ते पण आम्हाला व्याजासकट आमचे पैसे वापस
आणि बिना पगारीनं सर दिवस रात्र आणि पुन्हा.